नमस्कार शेतकरी मित्रांनो, आता महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील तुरीचे भाव आपण या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. तर महाराष्ट्रामध्ये कोणत्या जिल्ह्यामध्ये कोणत्या तालुक्यामध्ये किती भाव आहे याविषयी संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तुमच्या भागामध्ये किती भाव आहे हे जाणून घ्या. राहुरी सहा साडेसहा हजार ते सहा हजार नऊशे रुपये, भोकरदन सहा हजार आठशे पन्नास ते सात हजार सत्तावीस रुपये, सिल्लोड सहा हजार आठशे ते सात हजार दोनशे पंचवीस रुपये, हिंगोली सहा हजार नऊशे सत्तर रुपये ते सात हजार दोनशे साठ रुपये, मुरुम सहा हजार सहाशे रुपयेपासून तर सात हजार दोनशे चौपन्न रुपये, लातूर सहा हजार आठशे एक रुपये ते सात हजार चारशे रुपये, अमरावती सात हजार तीनशे रुपये ते चार हजार सात हजार चारशे पंच्याहत्तर रुपये, धुळे सहा हजार सातशे ऐंशी रुपये ते सहा हजार आठशे रुपयापर्यंत, चोपडा सात हजार दोनशे एक्क्याण्णव रुपये सात हजार तीनशे रुपये, चिखली सहा हजार पाचशे पन्नास रुपये ते सात हजार एकशे पंच्याहत्तर रुपये, नागपूर सात हजार तीनशे अकरा रुपये ते सात हजार पाचशे सहासष्ट रुपये, हिंगणघाट सात हजार शंभर रुपये ते सात हजार आठशे पाच रुपये, अक्कलकोटा सहा हजार पाचशे रुपये ते सात हजार पाचशे पन्नास रुपये, वाशिम सात हजार पाचशे रुपये ते सात हजार आठशे रुपये. तर वाशिम अनरशिंग सात हजार दोनशे पन्नास रुपये ते सात हजार तीनशे रुपये, अमळनेर सहा हजार पाचशे रुपये ते सात हजार एकशे सव्वीस रुपये. आणि तुमच्या गावामध्ये किती भाव आहे ते आम्हाला कमेंटद्वारे जरूर कळवा. जिंतूर सात हजार ते सात हजार एकशे पन्नास रुपये, मूर्तिजापूर सहा हजार आठशे वीस रुपये ते सात हजार दोनशे पन्नास रुपये. हे आवक आणि गुणवत्तेवर आधारित भाव आहेत. मलकापूर पाच हजार ते सात हजार सातशे ऐंशी रुपये कमीत कमी आणि जास्तीत जास्त हे दर आहेत. सावनेर पाच हजार पाचशे ते सहा हजार आठशे रुपये, तेल्हारा सहा हजार तीनशे पन्नास ते सहा हजार नऊशे चाळीस रुपये, वरुड सात हजार दोनशे अकरा ते सात हजार दोनशे सतरा, शहाजानी औसाद शहाजानी सात हजार ते सात हजार दोनशे, तुळजापूर सहा हजार आठशे ते सात हजारापर्यंत भाव आहे. अमरगा सात हजार एकशे एकावन्न तर सात हजार पन्नास रुपये, शेनगाव सहा हजार पाचशे रुपये ते सात हजार शंभर रुपये, आष्टी जालना सहा हजार नऊशे शंभर ते सात हजार एकशे दहा रुपये, शिंदी सात हजार शंभर ते सात हजार दोनशे रुपये. अहमदपूर पाच हजार पाचशे रुपये ते सात हजार तीनशे वीस रुपये. छत्रपती संभाजीनगर येथे सहा हजार अकरा रुपये ते सहा हजार नऊशे तीस रुपये. बीडमध्ये पांढऱ्या तुरीचे भाव सहा हजार पाचशे रुपये ते सहा हजार आठशे तीस रुपये. आणि तुमच्या गाव तुमच्या जिल्ह्यामध्ये किती भाव आहे यानुसार आपण पाहू शकता तुमच्या तालुक्यामध्ये किती भाव आहे. भोकरदन सहा हजार पाचशे ते सहा हजार सहाशे रुपये. जामखेड सहा हजार नऊशे ते सात हजार शंभर रुपये. शेगाव सात हजार ते सात हजार दोनशे रुपये. शेवगाव भोगेगाव भोदेगाव सहा हजार आठशे ते सहा हजार आठशे रुपये. आणि गेवराई सहा हजार चारशे ऐंशी रुपये ते सात हजार रुपये. आणि कर्जत कर्जतमध्ये पांढऱ्या तुरीचे भाव सात हजार ते सात हजार चारशे रुपये, सात हजार दोनशेपर्यंत. गंगापूर सहा हजार ते सहा हजार सात हजार सहा हजार आठशे रुपये. औसाद शहाजी सात हजार तीनशे. परांडा सात हजार एकशे पन्नास रुपये, सात हजार दोनशे रुपये. तुळजापूर साडेसहा हजार ते सात हजार रुपये. आष्टी जालना सात हजार शंभर ते सात हजार रुपये. तर दहा तारखेचे भाव आपण पाहू शकता आता. लासलगाव सहा हजार पाचशे एक रुपये ते सात हजार दोनशे एक रुपये. लासलगाव निफाड सात हजार दोनशे पंधरा रुपये, सात हजार दोनशे पन्नास पंधरा रुपये. शहादा सात हजार पाचशे रुपये ते सहा हजार सातशे एक्क्याऐंशी रुपये. दोंडाईचा सहा हजार ते सहा हजार नऊशे शहात्तर रुपये. नांदेड सहा हजार सातशे ते सहा हजार सातशे रुपये. राहुरी बोंबरा सहा हजार आठशे ते सात हजार पंचवीस रुपये. पैठण सहा हजार आठशे ते सात हजार वीस. उदगीर सहा हजार सहाशे ते सात हजार नव्याण्णव. भोकरदन सात हजार पस्तीस ते सात हजार दोनशे तेहतीस. कारंजा सात हजार तीनशे पंधरा सहा हजार चारशे पंचावन्न. सिल्लोड सहा हजार आठशे पन्नास सात हजार पाचशे पन्नास. वरुड सात हजार सातशे रुपये ते सात हजार सातशे रुपये. कोरझवाडी सहा हजार दोनशे शंभर ते सहा हजार दोनशे सात हजार दोनशे शंभर. किन्नड साडेसहा हजार ते सहा हजार नऊशे रुपये. मनोरा सहा हजार पाचशे ते सात हजार सहाशे रुपये. देवणी सात हजार चारशे ते सात हजार पाचशे वीस रुपये. हिंगोली सहा हजार नऊशे ते सात हजार दोनशे चाळीस. करमाळा सहा हजार नऊशे ते सहा हजार नऊशे. मरोड सात हजार ते सात साडेसात हजार. मनमाड सहा हजार आठशे ते सात हजार. करमाळा साडेसात हजार. मंठा सहा हजार ते सात हजार शंभर, सोलापूर सहा हजार ते सात हजार चारशे, लातूर सहा हजार नऊशे सात हजार, लातूर मुरुड सात हजार शंभर, अमरावती सात हजार दोनशे पन्नास ते सात हजार तीनशे, धुळे यवतमाळ सहा हजार ते सात हजार, परभणी सात हजार ते सात हजार दोनशे, चोपडा सहा हजार नऊशे ते सात हजार, वारली सहा हजार ते सात हजार आठशे, चिखली सहा हजार आठशे ते सात हजार तीनशे, नागपूर सात हजार शंभर ते सात हजार चारशे, हिंगणघाट सात हजार सातशे एक ते सात हजार नऊशे, अक्कलकोटा सात हजार साडेसहा हजार ते सात हजार, वाशिम सात हजार सातशे ते आठ हजार, वाशिम अनर्गे सात हजार नऊशे ते आठ हजार, अमळनेर सात हजार शंभर रुपये, जिंतूर सहा हजार सातशे ते सात हजार दोनशे, सात हजार आठशे ते सात हजार ते खामगाव पाच हजार ते सहा हजार साडेसहा हजार, मलकापूर साडेसहा ते सात हजार, दिग्रस सहा हजार ते सात हजार, सावनेर सहा हजार तीनशे ते सात हजार आठशे, शिरपूर चार हजार ते सात हजार, करमाळा सात हजार, परतूर सहा सात हजार ते सात हजार तीनशे, लोणार सहा हजार पाचशे ते सात हजार साडे, मेकर मेकर सहा हजार ते सात हजार, पारोळा सहा हजार ते सात हजार, नांदगाव तीन तीन हजार ते सात हजार, अंबाजोगाई सात हजार ते सा सात हजार दोनशे, मंठा सात हजार ते सात हजार दोनशे, हे निलंगा सात हजार आठशे सात हजार, चाकूर सात हजार दोनशे सात हजार चाले, शा शहानाजी सात हजार, मिरकुड सात हजार दोनशे, करमाळा सात हजार पाचशे ते सात हजार दोनशे एक्क्याण्णव, तुळजापूर सात हजार ते सात हजार दोनशे, अमरगा सात हजार सहाशे एक ते सहा हजार दोन सात हजार दोनशे, मंगळूरपीर पाच हजार ते सहा हजार नऊशे, मंगळूरपीर शेलूर बाजार सहा हजार ते सात हजार आठशे, नं नांदुरा पाच हजार ते आठ हजार, पंधरवाडा सहा हजार ते सात हजार, सात हजार ते सात हजार दोनशे, दुर्गुणी राहुरी सात सहा हजार ते सात हजार, राहुरी सहा हजार सातशे ते आठ हजार, मोहनगर सहा हजार ते आठ हजार दोनशे, घा अकोट सहा हजार ते सात हजार, छत्रपती संभाजीनगर सहा हजार ते दोन हजार सात हजार दोनशे, पाचोरा सहा हजार ते सात हजार, शेवगाव सात हजार ते सात हजार, शेवगाव भोगदाव शे सात हजार, करमाळा सात सहा हजार ते सात हजार, गेवराई सहा हजार सहाशे ते सात हजार दोनशे, परतूर सहा हजार पाचशे ते सात हजार तीनशे, कर्जत सात हजार सात हजार तीनशे, मोहोळ सात हजार ते सात हजार दोनशे, गंगापूर सहा हजार ते सात हजार आठशे, शहाजी सात हजार, कळमनेर सात हजार आठशे, परांडा सात हजार ते सात हजार तीनशे, तुळजापूर सहा हजार आठशे ते सहा हजार असते, राष्टी जालना सहा हजार ते सात हजार आठशे, देवळा सहा हजार आठशे ते सात हजार. तर अशा प्रकारे हे महाराष्ट्रातील सर्व.